नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. कोल्हापूर म्हटलं की डोळ्यासमोर येते तीच करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी म्हणजेच आई अंबाबाई आणि श्री दख्खनचा राजा जोतिबा. चैत्र पौर्णिमेस दख्खनच्या राजा ज्योतिबाची यात्रा भरते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जोतिबा देवाच्या यात्रेविषयी संपूर्ण माहिती पाहणार आहोत. असंख्य भाविकांचे श्रद्धास्थान असलेले श्री जोतिबा हे माझे कुलदैवत आहे. तर ज्यांचे ज्यांचे कुलदैवत जोतिबा आहे त्यांनी कमेंटमध्ये ज्योतिबाच्या नावाने चांग भलं लिहायला विसरू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. चैत्र पौर्णिमेस दरवर्षी श्री दख्खनचा राजा ज्योतिबाची यात्रा भरते. महाराष्ट्रासह कर्नाटक, आंध्र प्रदेश येथून मोठ्या प्रमाणात भाविक यात्रेसाठी येतात. चांगभलच्या एकाच जयघोषात ज्योतिबाच्या नावाचा गजर करतात आणि अख्खा डोंगर एकाच जयघोषाने दुमदुमला जातो. श्री जोतिबा देवाला केदारनाथ असेही म्हटले जाते. चैत्र पौर्णिमा हा यात्रेचा मुख्य दिवस असतो. या दिवशी पहाटे 5 ते 6 या वेळेत शासकीय महाअभिषेक होतो व महावस्त्रांसह केदारनाथांची महापूजा होते. तसेच सकाळी 10 ते 12 या वेळेत धूपारतीसह पंचारती होते. त्यानंतर 1च्या सुमारास मान्यवरांच्या हस्ते सासनकाठी मिरवणुकीस प्रारंभ होतो. सासनकाठी म्हणजे जोतिबा यात्रेचे वैभवच. एकूण मानाच्या 96 सासनकाठ्या आहेत. त्यापैकी 18 सासनकाठ्यांना विशेष महत्त्व आहे. निनामपाडळे गावची सासनकाठी ही पहिली मानाची सासनकाठी आहे. या सासनकाठीला 18 देवसेवक आहेत. तीर्थक्षेत्र निनामपाडळे गावचे भक्त 120 किलोमीटर जास्त अंतर 4 दिवसामध्ये सासनकाठीसह चालत वाडी रत्नागिरी येथे येतात. मानाच्या सासनकाठीसह 96 सासनकाठ्या ह्या यात्रेच्या आदल्या दिवशी श्री क्षेत्र जोतिबा येथे दाखल होतात. उंट, तोफगाडी व भालदार चोपदार यांचे लवाजमा हे यात्रेच्या वैभवात मोलाची भर घालतात. 40 ते 50 फूट उंचीच्या वेळूच्या काठीला पांढरी व तांबडी पागोटी एकाआड एक तिरपी गुंडाळलेली असते. या बांबूच्या काठीच्या तळापासून 4 ते 5 फूट उंचीवर एक आडवी फळी बांधलेली असते. त्यावर जोतिबा देवाचे वाहन घोडा असते. ही फळी खांद्यावर घेऊन सासनकाठी नाचवली जाते. सायंकाळी 5च्या सुमारास विधिपूर्वक पूजाविधी झाल्यानंतर श्री जोतिबा देवाची उत्सवमूर्ती पालखीत बसून यमाई मंदिराकडे मार्गस्थ होते. यावेळी पालखीवर गुलाल, खोबरे, दवणा यांची मुक्त हस्ते उधळण होते. या यात्रेच्या मुख्य दिवशी जोतिबा देवाची पालखी यमाई मंदिराजवळ गेल्यानंतर यमाई देवी शिक्के कटारीसह म्हणजे जमदग्नीसह विवाहबद्ध होते. हा विवाह यमाई मंदिरात पार पडतो. या निमित्ताने श्री जोतिबा पालखीतून आहेर घेऊन येतात. यावेळी विविध धार्मिक कार्यक्रम पार पडतात. आतषबाजी होते. पालखी परत मंदिराकडे मार्गस्थ होते. वाडी रत्नागिरी या नावाने प्रसिद्ध असलेले जोतिबा हे देवस्थान कोल्हापूरच्या वायव्येस 17.5 किलोमीटर अंतरावर आहे. जोतिबा डोंगरावर गेल्यावर मंदिराकडे जाताना प्रथम मराठा शैलीतील भव्य दगडी प्रवेशद्वार लागते. पायऱ्या उतरून खाली गेल्यानंतर 3 देवळांचा समूह दिसतो. मध्यभागी असलेले केदारलिंगाचे मुख्य देवालय आहे. या मूळ देवालयाचे बांधकाम जोतिबा भक्त किवळगावच्या नावजी साळुंके पाटलांनी केले आहे. 1730मध्ये राणोजीराव शिंदे यांनी हल्लीचे देवालय बांधले आहे. जोतिबा मंदिराबरोबर कालभैरव, चोपडाई, रामलिंग मंदिरही आहे आणि थोड्या अंतरावर यमाई मंदिर आहे.
ज्योतिबाची मूर्ती काळ्या घोटीव पाषाणात घडवलेली आहे. या चतुर्भुज मूर्तीच्या हातात खडग, अमृतपात्र, डमरू व त्रिशूळ आहे. शेजारी ज्योतिबाची उपवाहन शेष आहे. ज्योतिबाचा शरीररक्षक कालभैरव बाहेरच्या बाजूस असून तेथे मूळ ज्योत तेवत असते. ज्योतिबाचे दर्शन घेण्याअगोदर काळभैरव व ज्योतीचे दर्शन घेण्याची प्रथा आहे. भक्तांच्या हाकेला धावून येणाऱ्या ज्योतिबा देवाची यात्रा म्हणजे मोठा आनंदाचा क्षण असतो. श्री ज्योतिबाला अनेक भक्त नवस करतात आणि ते फेडण्यासाठी ज्योतिबाच्या दर्शनाला येतात. यात्रेचा मुख्य दिवस हा चैत्र पौर्णिमा आहे, पण त्याच्या अगोदरच 5 रविवार दख्खनचा राजा श्री ज्योतिबाला खेटे घातले जातात. पहिला खेटा हा करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी म्हणजे आई अंबाबाईने घातला होता. त्यानंतर चैत्र पौर्णिमेचा यात्रेचा मुख्य दिवस झाल्यानंतर 4 रविवार पाकाणी होते. जे भक्त यात्रेला येऊ शकले नाहीत ते या रविवारच्या पाकाणीला येऊन दर्शन घेतात. यावेळीही मोठ्या प्रमाणात गर्दी असते. वर्षभर ज्योतिबा डोंगरावर भाविकांचा ओघ सुरूच असतो. रविवार, गुरुवार, पौर्णिमा, दसरा या काळातही भाविकांची मोठी गर्दी असते. ज्योतिबा डोंगरावर दसरा देखील मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. ज्योतिबा डोंगरावर वास्तव्यास असणाऱ्या गुरव समाजाकडून श्री ज्योतिबा देवाची पूजा अर्चा केली जाते. ज्योतिबा तीर्थक्षेत्र हे पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीच्या नियंत्रणाखाली आहे. तर मग येताय ना चैत्र पौर्णिमेच्या दख्खनच्या राजा ज्योतिबाच्या यात्रेला? तर आजचा व्हिडिओ येथे थांबवते. आजची माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. ज्योतिबाच्या नावानं चांग भलं.